Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला decorative नारळ दाखवणार आहे. छोटेसे घेतले मी इथे नारळ. नारळ व्यवस्थित सोलून घ्यायचं आणि वरच्या साईडला असा गोल शेप यायला पाहिजे आणि खाली असा थोडा निमुळता. तर खूप मोठे नाही घेतले मी, छोटंसंच घेतलं आहे नारळ. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर golden paper असतो असा, हा सगळा कवर करून टाकायचा नारळावर. या अशा प्रकारे थोड्याशा पट्ट्या कापायच्या, अशा पट्ट्या कापायच्या आणि ह्याच्यावर एक एक करून असे पट्टी ठेवून असं पूर्ण चिटकवून टाकायचं. हे फॅब्रिक ग्लू घेतलं आहे मी इथे. फॅब्रिक ग्लूने ह्या नारळावर लावून अशा जवळजवळ अशा पट्ट्या पूर्ण कवर करून टाकायच्या. ठीक आहे. हे मी असे पूर्ण कवर करून घेतलं आहे नारळाला. थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे मग व्यवस्थित चिटकतो तो कागद. आणि थोडा वेळ वाळू द्यायचा. हे पेपर लावायच्या आधी माझ्याकडे असे थोडेसे सिल्कचे टॅसल्स होते या प्रकारचे, तर ते मी इथे खालच्या साईडला लावलेले आहेत, रेड कलरचे आणि येलो कलरचे. तर कागद लावायच्या आधी इथे नारळाचा जो खालचा भाग असतो तिथे आपल्याला हे टॅसल्स असे आतमध्ये टाकून द्यायचे, थोडंसं शिवून घ्यायचं, दोऱ्याने बांधून घ्यायचं आणि त्यानंतर हा वरचा कागद चिटकवायचा, म्हणजे मग हे आतमध्ये चाललं जातं. ठीक आहे. आता ह्याच्यावरून आपल्याला सगळे कुंदन चिटकवायचं आहे. मी ह्याच्यावरनं कुंदन चिटकवून decorative नारळ करणार आहे, मोत्यानी ओवून नाही करणार. आता ह्याच्यासाठी चिटकवायला मी सगळे वेगळ्या वेगळ्या कलरचे कुंदन घेतलेले आहेत. ते इथे मी ग्रीन कलरचे घेतलेले आहेत कुंदन. हे अंदाजे आपला 6 नंबरचा मणी असतो त्या साईजचे. रेड कलरचे घेतले थोडेसे, हे पीच कलरचे, थोडासा क्रीम म्हणता येईल अशा कलरचे. नंतर इथे थोडेसे हाफ बीड घेतलेले, अर्धे मोती, हे पण त्याच साईजचे. आणि थोडी गोल्डन चेन घेतलेली आहे, बॉल चेन बारीक. आणि या प्रकारचे पण थोडेसे कुंदन घेतलेले आहेत असे येल्लो कलरचे. तर आपल्याला नारळाला नुसतं चिटकवायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. ते सगळे असे इथून खालूनही सुरुवात करू शकता किंवा वरूनही करू शकता. असे इथे राऊंड राऊंड चिटकवत जायचं आपल्याला. तर सुरुवातीला मी हे या कलरचे कुंदन चिटकवणार आहे. फॅब्रिक ग्लू घ्यायचं, इथे लावायचं आणि असे हळूहळू गोल गोल चिटकवत जायचं.
हे असं थोडं फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचं आणि नंतर एक एक कुंदन घेऊन असं थोड्या थोड्या अंतरावर असं त्याच्यावर ठेवून असं हलक्या हाताने प्रेस करायचं, चिटकवत जायचं गोल गोल असं पूर्ण असं चिटकवायचं. आणि हा राऊंड कंप्लीट झाला की परत बॉल चेन लावायची पूर्ण. हा राऊंड कंप्लीट झाला आणि हे जे फॅब्रिक ग्लू लागलेलं आहे हे वाळल्यानंतर पूर्ण क्लिअर होऊन जातं. त्यानंतर परत बॉल चेन लावायची पुढच्या लाईनला, परत मग हा कलर लावायचा, परत बॉल चेन लावायची, परत एकदा ग्रीन लावायचा. त्यानंतर इकडे थोडीशी वेगळी डिझाईन करायची. ठीक आहे, हे एवढे राऊंड करून झाले. अंदाजे करायचे आपल्याला नारळाच्या साईजप्रमाणे. आणि त्यानंतर हे असे कुंदन दाखवले होते हे आपल्याला लावायचे. इथे थोडी आता वरच्या बाजूने वेगळी डिझाईन चालू करायची. इथे हे कुंदन जे आहे या इकडे लावला, त्यानंतर थोड्या अंतराने इकडे लावायचा, नंतर थोड्या अंतराने इकडे आणि मागच्या बाजूला अजून एक, असे आपल्याला टोटल 4 कुंदन लावून घ्यायचे. त्यानंतर इथे आपल्याला असं गोल गोल डिझाईन करत जायचं. ह्याच्या बाजूने बॉल चेन लावली मी आधी आणि त्यानंतर असे हाफ बीट चिटकवतीये. असे सगळीकडे असं चिटकवून घ्यायचं, थोडं थोडं असं सगळीकडे असं राऊंड राऊंड डिझाईन करून घ्यायचं. आणि उरलेला जो भाग आहे हे डिझाईन झाल्यानंतर हे मोती चिटकून घेतले आणि त्यानंतर इथे परत मी बॉल चेन लावणार आहे. त्यानंतर हिरवा किंवा लाल हे कुठलं पण कुंदन लावायचे, परत एकदा हे अर्धे मोती लावायचे. असं करत करत इकडचं इकडचं सगळं कंप्लीट होईपर्यंत हे इथे जेव्हा या भागामध्ये इथे पूर्ण असं लावून झालं की मग वरचा जो भाग असतो गोल तिथे आपल्याला परत असे गोल करून चिटकून घ्यायचे. ठीक आहे, आता मी हे नारळ पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे आणि मग परत तुम्हाला दाखवते. हे नारळ माझे इथे कंप्लीट झालेलं आहे. मग असे सांगितल्याप्रमाणे इथे चार बाजूला असे गोल लावले होते, त्याच्या बाजूने असे परत कुंदन आणि हे अर्धे मोती लावून मी पूर्ण डेकोरेट केलेलं आहे. आणि वरचा जो भाग आहे तिथे असा राऊंड राऊंड इथे पण असे सगळे कुंदन चिटकवलेले आहेत आणि खालच्या बाजूला असे टसल्स लावलेले आहेत. तर हे टसल्स लावणं ऑप्शनल आहे, नाही लावले तरी चालेल. एक वेगळ्या प्रकारचा नारळ करायचा प्रयत्न केला आहे मी, नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, see you in the next video. Thanks for watching.